लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारे वरून खरपूस आणि आतून मऊसूत जाळीदार डाळ तांदळाचे आप्पे. आप्पे बनवायला अगदी सोपे आहे, पण डाळ तांदळाचं प्रमाण योग्य असणे खूप गरजेचे आहे. म्हणजे खाताना घशात दाटल्यासारखे होऊ नये याच्यासाठी मी काही खास टिप्स सांगितलेले आहेत, तर तुम्ही व्हिडिओ अजिबात स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. आज मी तुमच्यासोबत एकदम पौष्टिक रेसिपी शेअर करणार आहे. आप्पे बनवण्याकरिता सर्वप्रथम इथे मी डाळ आणि तांदूळ पाच ते सहा तास भिजवून घेतलेले आहेत. आप्पे परफेक्ट बनण्याकरिता डाळ तांदळाचं प्रमाण योग्य असणं खूप गरजेचं असतं. त्याकरिता इथे मी दोन वाटी तांदूळ, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं कमी उडीदाची डाळ घेतलेली आहे. तर इथे मी रेशनचा तांदूळ वापरलेला आहे, पण जर तुम्हाला रेशनचा तांदूळ वापरायचा नसेल तर दुसरा कुठलाही असा तांदूळ वापरा की ज्याचा भात चिकट होत नाही. जसं की इंद्रायणीचा भात खूप चिकट होतो किंवा एकदमच नवीन तांदूळ वापरायचा नाही, बाकी तुम्ही दुसरे कुठलेही तांदूळ वापरू शकता. तांदूळ कुठलाही वापरा, फक्त इथे सांगितलेलं प्रमाण कुठल्याही तांदळासाठी हेच वापरायचं आहे. आता एक सहा सात तासानंतर आपलं डाळ तांदूळ मी आधीच भिजवून घेतलेले होते. त्याच्यानंतर एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि याच्यात जितकं शक्य होईल तितकं डाळ तांदूळ घालून आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. डाळ तांदूळ वाटताना शक्य असेल तितकं पाण्याचा कमीत कमी वापर करून आपल्याला हे एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. राहिलेले डाळ तांदूळ पण अशाच प्रकारे सगळं वाटून घेऊया. डाळ तांदूळ एकदम बारीक वाटून घेतल्याने आपले आप्पेसुद्धा एकदम मऊ लुसलुशीत तयार होतात. आता हे सगळं वाटून झाल्यानंतर आपण एका चम्मचच्या मदतीने बॅटर एकाच दिशेने पाच मिनिटाकरिता फेटून घेऊया. म्हणजे यामुळे आपला बॅटर चांगला फर्मेंट होण्याकरिता मदत होते, त्याचसोबत पीठसुद्धा चांगला फर्मेंट होतो. आता ही सगळी प्रोसेस करून झाल्यानंतर आपण बॅटर एक प्लेट झाकून रात्रभर किंवा नऊ ते दहा तासाकरिता बॅटर फर्मेंटेशनसाठी ठेवून द्यायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघा आपला बॅटर अजिबात इनो सोडा काही न घालता किती छान फर्मेंट झालेला आहे. आता हे सगळं आपण एका चम्मचच्या मदतीने हलक्या हाताने मिक्स करून घेऊया.
आपलं आप्पे बनवण्याकरिता पीठ तयार झालेलं आहे. आपण याच्यापासून इडली डोसा पण बनवू शकतो. आता आपल्याला आप्पे बनवण्याकरिता जेवढं पीठ लागतं ते एवढं काढून घेऊया आणि बाकीचं पीठ तुम्ही हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवून दोन तीन दिवस आरामात वापरू शकता. आता या पिठामध्ये आपण काही भाज्या घालून घेऊ. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि चवीपुरतं मीठ घालून घेऊया. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात तुम्ही त्या भाज्या देखील याच्यात घालू शकता. आता आपण हे सगळं एकत्र करून घेऊया. आप्पे बनवण्याकरिता आपल्याला पीठ इतपतच घटसर हवं आहे, म्हणजे याच्यापेक्षा पातळ करू नका. इथे गॅसवरती आप्पे पात्र ठेवलेला आहे. आधी याच्यात तेल सगळीकडनं घालून घेऊया आणि ब्रशच्या मदतीने सगळीकडनं तेल लावून घेऊया आणि त्याच्यानंतरच गॅस चालू करायचा आहे. गॅस चालू करून आप्पे पात्र मध्यम गरम करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर सगळीकडनं बॅटर भरून घ्यायचा. आधी कडेने बॅटर घालायचं आहे आणि नंतर मग मधले जे होल्स असतात त्याच्यात बॅटर भरून घ्यायचं आहे, कारण आधीच मधी बॅटर घातल्याने मधले आप्पे करपू शकतात. आता याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनटं मंद आचेवर आप्पे वाफून घ्यायचे आहेत. दोन तीन मिनिटानंतर आप्पे बघू शकता तुम्ही किती छान टम्म फुगलेले आहेत. हे आप्पे आपण एका चम्मचच्या मदतीने पलटून घेऊ आणि बघू शकता आपले आप्पे आप्पे पातरला अजिबात चिटकलेले नाही. सगळे आप्पे आपण पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा त्याच पद्धतीने भाजून घेऊया. त्याकरिता इथे मी थोडं थोडं ब्रशच्या मदतीने तेल लावून घेते, म्हणजे खालच्या बाजूने चांगले भाजले जातात. आता परत दोन ते मिन तीन मिनटं झाकण झाकून आप्पे दुसऱ्या बाजूने पण खरपूस भाजून घेऊया. साधारण दोन तीन मिनटानंतर आपली दुसरी बाजू पण छान शेकून झालेली आहे. आता आपण हे एका स्टिकच्या मदतीने काढून घेऊया. तुम्हाला अजून क्रिस्पी लागत असेल तर तुम्ही लीड न ठेवता भाजून घेऊ शकता, म्हणजे छान क्रिस्पी तयार होतील. आता सेम पद्धतीने आपण दुसरी बॅच पण वाफवून घेऊया. आपली दुसरी बॅच पण छान भाजून तयार झालेली आहे. हे पण आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बघू शकता तुम्ही आपले आप्पे किती छान तयार झालेले आहे आणि रंगसुद्धा किती छान आलेला आहे. आता बघा, एक आप्पे तुम्हाला तोडून दाखवते. किती खुसखुशीत आप्पे तयार झालेले आहे. वरनं क्रिस्पी आणि आतनं जाळीदार आप्पे तयार झालेले आहे. आप्पे खाण्याकरिता इथे मी एक वाटी दही घेतलेलं आहे. त्याच्यात एक चिमूटभर धने पावडर घालायचा आहे. त्याच्यानंतर चिमूटभर चाट मसाला आणि त्याच्यानंतर चिमूटभर लाल तिखट घालायचं आहे आणि थोडंसं मीठ घालून आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
सकाळच्या घाई गडबडीत चटणी न बनवता ही दही तुम्ही नक्की एकदा बनवून बघा, चवीला खूप भन्नाट लागते. लहान मुलं देखील आवडीने ह्या दह्यासोबत आप्पे खातील. तुम्ही आप्पे खाण्याकरिता नारळाची चटणी, टोमॅटो चटणी देखील बनवू शकता, पण एकदा ही दही खाऊन बघा तुम्हाला कशी वाटली आजची ही साधी सोपी सोबतच पौष्टिक रेसिपी. तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीने घरी ही रेसिपी ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.